नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण राजमा पिकामध्ये आज बघितलं तर भरपूर शेतकऱ्यांना राजमा पिकामध्ये जर बघितलं येलाचं प्रमाण जास्त आहे. तर आता एक साधारणतः आपण शेतकऱ्याकडे आहोत. आता त्यांचं एक किती क्षेत्र आहे आणि त्यांना काय प्रॉब्लेम आले राजमामध्ये किंवा ह्या सीझनमध्ये काय प्रॉब्लेम त्यांना जाणवले राजमामध्ये किंवा ह्याच्यावर आपण काय पर्याय उपाय केला पाहिजे शेतकऱ्यावर, ह्याच्यावर मी थोडा सल्ला देणार आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव सांगा पूर्ण.
अं, माझं नाव अनिल बापू गवळी, अं, राहणार पिंपवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
हम्म.
अं, तर अं, माझं सध्या क्षेत्र तीन एकर आहे राजम्याचं आणि ग्रीन लिमका म्हणून राजम्याची मी जात निवडली होती.
हम्म. हा हा
तर त्याच्यात मध्ये पंच्याहत्तर टक्के तर वेलाचं प्रमाण जास्त आहे, पंचवीस टक्केच म्हणायचं चांगल्या म्हणजे म- हे बियाणं मिळालेलं आहे त्यामध्ये.
हम्म. हम्म, बियाणं आहे. हम्म, हम्म.
तर अं, ह्याच्यासाठी आता काय करायला लागल? हम्म,
आता बघा शेतकरी मित्रांनो, आता एका मित्राने, युवा शेतकरी आहेत, त्यांनी त्यांचा एक अनुभव सांगितला. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, राजमा जे आहे का वाण, राजमामध्ये भरपूर असे वाण मिक्सिंग आहेत. परंतु आता तुम्ही बघितलं जे तुमच्याकडे चांगलं बियाणं येईल, आता तुमच्याकडे भरपूर असे दोन तीन वाण लावलेले असेल, राजमाचे ही लावले असेल, ब्राझील लावले असेल, वरून लावलेले असेल, कुठलेही वाण असेल, परंतु शेतकरी मित्रांनो आपल्या घरच्या घरी तुम्ही बियाणं घेतलं पाहिजे.
हम्म, बरोबर.
तर घरच्या घरचे बियाणं कसं घ्यायचंय, जर तुम्ही एकदा बॅग आणली तर तीन वर्ष तुम्हाला लावता येते, असं काय अडचण नाही. तीन वर्ष तुमचं ते बियाणं लावू शकता तुम्ही, म्हणजे चार वर्षापर्यंत चालू शकते ते राजमा तुम्ही घरचं असलेले. मग आता काय करायचं तुम्ही ह्याच्यात पर्याय उपाय म्हणून तुम्हाला काय करायचंय, जे वेलाचे आले ते वेलाचे आपण बाजूला काढून घ्यायचे बियाणं. जे चांगलं आले झाड, आता चांगल्या झाडाचे ज्या शेंगा जास्त असतील चांगल्या झाडात फक्त एका साईडला बियाणं घ्यायचं. आता लक्षात तुम्हाला क्षेत्र किती आहे, आता जर तुम्ही बघितलं एक करी जर तुम्हाला पस्तीस किलो लागते कमीत कमी किंवा तीस किलो लागते आता, तर तुम्ही काय करा तीस किलो आपल्या किती कुठे भेटन ते तीस किलो आपण एक चांगला एकडल्या वाण घ्यायचं आणि तीस किलोचं आपण काय करायचं त्याला एक छोटंसं ऊन द्यायचं, दोन तीन घंटे ऊन द्यायचं आणि साध्या सुतळी पोत्यामध्ये घरामध्ये पुरवठवायचं, फक्त पाण्याचा संपर्क देऊन हवा फक्त त्या खेळती राहावी.
बरोबर.
अशा ठिकाणी तुम्ही बियाणं ठेवा आणि पुढच्या वर्षी ते बियाणं लावू शकता. मग जेणेकरून तुम्ही असे आपले शेतकरी फसले जाणार नाहीत आणि शेतकऱ्याला नुकसान होणार नाही. आता बघितलं तर शंभर टक्के जर महाराष्ट्रात जर बघितलं तुम्ही प्रत्येक एरियामध्ये जर तुम्ही गेला, केज धारूर असेल, कुठला इकडं कळंब असेल किंवा धाराशिव जिल्हा असेल, तेरखेडा असेल, ह्या ठिकाणी भरपूर शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे. जर महाराष्ट्रात प्रत्येक शेतकरी फोन करतोय की सर आमच्याकडे येल आलेत येल आलेत, मग याच्यात सगळ्यात मोठा पर्याय म्हणजे जर असणार की तुम्हाला सगळ्यात महत्वाचं जर पुढच्या वर्षी तुम्हाला राजमाच लावायचा असेल तर तुम्ही चांगले जिथं तुमचे आलेलं आहे राजमा ते घ्या, गोळा करून घ्या, बियाण करा, हार्वेस्टिंग चांगली करा आणि तुवर चांगलं करा आणि पुढच्या वर्षी पेरणी करा, जे की मार्केटमध्ये येणार. आता लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये राजमा क्षेत्र एवढं नव्हतं, परंतु आता क्षेत्र वाढलं त्यामुळे भरपूर अशा कंपनीच्या बियाणे मिक्सिंग आलं.
बरोबर. हम्म.
परंतु आपण एक व्हिडिओ बनवला होता राजमाच्या बाबतीमध्ये, राजमाची लागवड कशी केली पाहिजे, राजमाची वाणाची निवड कशी केली पाहिजे किंवा राजमाचे बियाणे कसं केलं, ते आपला एक व्हिडिओ तुम्हाला युट्यूबच्या चॅनलला भेटणारच आहे. तुम्ही जर बघितलं असेल त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेच नाही. ज्या शेतकऱ्यांना आपला व्हिडिओ बघितला त्याला कुणाला नुकसान झालेलं नाही. दहा टक्के शेतकरी असे आहेत की ते स्वतःहून सांगते सर तुमचा व्हिडिओ बघितला आणि आम्हाला एक अनुभव भेटला आणि आमचे एक राजमा चांगला आहे, आमच्याकडे वेळ आला नाही.
बरोबर.
परंतु त्यांचे ज्यांनी बघितलं नाही त्यांना या नुकसान आहे. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्याला एक विनंती असेल की आपण अशा प्रकारे टेक्निकल माहिती घेऊनच शेती करा. आज जर बघितलं तर शेतीला सगळ्यात महत्त्वाचं तंत्रज्ञान लागणार आहे आणि जर तुमचं तंत्रज्ञान जर व्यवस्थित असेल आणि तुमचा खर्च जर व्यवस्थित तर तुम्हाला शेती परवडत नसता शेती परवडणार नाही.
बरोबर.
आता सगळे युवा शेती करत आहेत, परंतु युवा शेतकऱ्यांनी युवा जनरेशन म्हणजे डिजिटलाइज शेती जर केली म्हणजे ऑनलाईन जगामध्ये जर शेती डिजिटल माहिती जर तुम्ही घेतली तर नक्कीच तुम्हाला अशा नवीन तंत्रज्ञानाची माहिती भेटेल आणि तुमच्या शेतीपासून होणार नुकसान वाचन आणि तुमचं उत्पादन होणार.
नाही परवडणार. बरोबर.
आता ह्या युवा शेतकऱ्यांनी आपला एक सल्ला घ्यायचा. आता ह्याचा पर्याय उपाय काय करायचा लक्षात घ्या.
हम्म.
आज ज्यांना वेळ आले त्यांनी काय करा, जे आले तर आता जे चांगलं असेल ते लवकर येणार आहे, तुमचं पंधरा दिवसाचा गॅप होणार आहे.
बरोबर.
वेळ जिथं आले तिथं तुम्ही व्यवस्थित अशी फवारणी शेवटची घ्या, पंधरा वीस दिवस ती लेट लागणार आहे. पॅचेस मध्ये तुमचं येणार आहे राजमा, ते पंधरा दिवस आधी निघणार आहे, पंधरा दिवस लेट निघणार आहे. परंतु हे राजमा तुमचं जर बघितलं आता याला मार्केटमध्ये जर गेला तरी याला मार्केट डाऊन होतं याचा.
बरोबर.
जे तुमच्या वेलाच्या त्याचं मार्केट लगेच राजमा छोटा साईजचा असतो, तो मार्केट बाहेर काढला तुम्हाला रेट व्यवस्थित भेटत नाही. त्याच्यामुळे लक्षात घ्या, ही भेळ मिसळ तुमच्या नंतर त्या पोत्यामध्ये होऊ देऊ नका. जे चांगला आला ते चांगल्या पोत्यामध्ये घ्या, ते वेगळा विका आणि ही नंतर विका, असं बी करून तुम्ही शेतीमध्ये चांगला नफा घेऊ शकता. आपल्या युवा शेतकऱ्यांनी त्यांचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.